आता बिल्डर लोक पुरवतात आणि सगळे बिल्डर लोक राजकारणी लोकांना हाताला धरून गुन्हेगारी बिल्डर आणि सगळ्यांनी एकत्र मिळून पुण्यामध्ये जी दादागिरी चालवली. धंगेकर नालायक आहे, धंगेकर वाईट आहे, पण तुम्ही धंगेकर नालायक आहे, नालायक माणसाचं ऐकून तुम्हाला जावं लागलं. ह्या कोथरूडच्या ज्या टोळ्या आहेत ते मोहोळांच्या किती आणि दादांच्या किती ह्याचाही खुलासा पोलिसांनी केला पाहिजे.
आपल्यासोबत माजी आमदार Ravindra Dhangekar आहेत, आपण बातचीत करणार आहोत. पुण्यात जो शासकीय जमिनींचा घोटाळा चालला आहे त्या संदर्भात तुमची काय मागणी आहे? मात्र हा व्यवहार जो आहे तो रद्द करण्यात आला आणि हीच तत्परता जी आहे ती जैन जागेच्या बाबतीत पाहायला मिळाली नाही.
नाही, याच्यामध्ये अडीचशे कोटी तीनशे कोटी हा ईडीकडनं ह्याची चौकशी झाली पाहिजे. ज्या पद्धतीने येवलेला काल केलं चुकीचाच आहे तो माणूस, केलंच पाहिजे. रजिस्टरवर गुन्हा दाखलच झाला पाहिजे. आणि ज्यांनी केलं त्या झालं. जैन मंदिरामध्ये जो ह्याचा आयुक्त आहे, धर्मादाय आयुक्त, ह्याच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? आणि मग त्याच्यामध्ये बडेकर, गोखले आणि त्यांचे जे पार्टनर ह्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? हा गुन्हा का नाही दाखल केला? आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं उघडून अशी पद्धत आहे. आणि याच्यामध्ये पारदर्शकतापणा पाहिजे. अजूनही तिसरा घोटाळा तुम्हाला दोन चार दिवसात येणार आहे की असे लय घोटाळे आहेत, ते काही नवीन नाहीत. आणि हे दोनशे तीनशे कोटी येतात कुठनं? इथं कोटी आकडा लिहिता यायचा ना, तेवढं तीनशे तीनशे कोटी रुपये येतात कुठनं? आणि ही पद्धत जी जी आहे ही सिस्टीम माती खाती अख्खी. आणि आता जशी ह्याच्यावर गुन्हे केलेत तशी जैन जैन स जैन धर्मियांच्या जागेवर केलेला भूखंडाचा गैरव्यवहार ह्या सगळ्यांवर गुन्हे दाखल केले पाहिजे. ईडी मार्फत आज चौकशी झाली पाहिजे. बँक असेल, धर्मदाय आयुक्त असेल, खडे बडेकर असेल, गोखले असेल, यांची सगळी ऑडिट झाली पाहिजे. रजिस्टर असेल तिथं बी रजिस्टरने गुन्हा चुकीचा व्यवहार केलेला आहे. आणि या सगळ्यामध्ये ह्यांच्या मागं कोण कोण होतं त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार
आपण जर बघितलं तर दादांकडे अर्थ खाते आणि हा एवढा मोठा कोट्यवधीचा घोटाळा आहे. एका साईडला जर बघितलं तर निधी द्यायला नाही आणि एवढे घोटाळे होतात.
नाही. याच्यामध्ये ही पूर्वी महारवतनाची जमीन होती, त्या काळामध्ये ब्रिटिशांनी ही वतनं दिलेली होती आणि त्या वतनामध्ये गायकवाड परिवारांना दिले होते. पण ते नंतर बावन्न छप्पनला काय तर ते सरकारी जमा झालं आणि सरकारी जमा झालं असेल तर त्यांचं कुलमुखत्यार पत्र घेतलं. ते मॅडम कोण तानाजी आहे का काहीतरी आहेत, हां तेजवानी, त्यांनी घेतलं. पण त्यांनी घेतल्यानंतर हा व्यवहार करताना त्या समाजाची नावं लावून खरेदी खत करायला पाहिजे, पण ती लावलीच ना, डायरेक्ट सरकारची जमीन दिसतील तुम्ही खरेदी खत करताय, म्हणजे प्रचंड गैरव्यवहार आहे, शंभर टक्के गैरव्यवहार. हे म्हणजे parth pawar असेल तर चूकच आहे. आणि जर दादांनी काल म्हणले मी व्यवहार रद्द करतो तर व्यवहार रद्द झाला पण पण जशी सगळ्या तुमच्या लोकांना म्हणजे तुमच्या नाही त्या सिस्टीमवर कारवाई झाली तशी जैन बोर्डची ह्याच्यावर सिस्टीम आणि दोन्ही ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे.
पण मग राष्ट्रवादीत काय चाललंय? आपण जर बघितलं Rupali Chakankar असतील, Rupali Patil यांनी एकमेकांवरती टीका केली, शिस्तभंगाची नोटीस जी ती Rupali Patil यांना देण्यात आली आहे. कसं तुम्ही सगळं बघता? तुम्ही काल परवाच म्हणले होते की दादांचं कुणी ऐकत नाही, मग हा
हा हा जो व्यवहार व्हायच्या अगोदर मी चार दिवस अगोदर म्हटलं की दादांचं कोण ऐकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण बघितलं असेल जिथे जिथे दादांनी नोटिसा दिल्यात ज्या ज्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, ते उलट ॲग्रेसिव्ह झालेत.
ते उलट ॲग्रेसिव्ह झालेत सगळीकडेच. म्हणून मी म्हणलं दादांचं कोण ऐकत नाही. आणि दोन दिवसांनी तसंच झालं, मुलगा बी ऐकत नाही. हे चित्र उभं आहे. याच्यामध्ये दादांना दादा माझे नेते आहेत, मी आवडता नेता आहे माझा, पण आता त्यांचंच कोण ऐकत नाही तर अवघड आहे. शेवटी आपल्या माणसाला दुःख पोचतं तर आपल्यालाही वाईट वाटणार, कारण शेवटी आपला माणूस नाही.
मला वाईट वाटतं दादा.
नाही वाईट वाटत नाही, माझं म्हणणं ते नाही की राजकारणी माणसाची अशी अवस्था होऊ नये, पण ज्या पद्धतीनं जैन ह्या बोर्डिंगचा व्यवहार झाला त्या पद्धतीनेच ह्याच्यामध्ये कोरेगावमध्ये झालं. दोघांना क्रायटेरिया स सारख्या लावल्या पाहिजे. जर Parth Pawarवर गुन्हा दाखल झाला पण त्या पद्धतीनं ह्या व्यवहारात जे जे आहेत सगळेच पार्टनर बिटनर मागचे पुढचे सगळे आणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
नाही, जरांगे पाटील म्हणतायत की त्यांच्या त्यांना मारण्याची सुपारी जी आहे ती Dhananjay मुंडेंनी दिली होती असा आरोप सुरू झालाय. खरंच असं झालं असेल का? कारण ते राष्ट्रवादीचे आहेत आणि हे सगळं प्रकरण समोर येते, तुम्ही शिवसेनेचे नेते आहेत, असं होऊ शकतं का? किंवा हे सगळं एक लक्ष बाजूला करण्यासाठी केलेला सगळा प्रयत्न आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, आपलं आपण शाहू फुले आंबेडकर म्हणजे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या विचाराची लढाई ही विचाराने लढली पाहिजे. वैयक्तिक मुद्द्याची लढाई गुद्द्यावर येते आणि ह्या महाराष्ट्रामध्ये काही लोक गुद्द्यावरची ही लढाई गुद्द्यावर आणतात. त्यात मी काही वाच मी मी बी सुटलो नाही, माझ्यावर बी गुद्द्याची लढाई आली, मुद्द्याची लढाई गुद्द्यावर आली, हे समजू शकतो. आणि ही जी प्रथा जी पडायला लागली तर याच्यामध्ये खून आणि मारामाऱ्याची जी चर्चा व्हायला लागली तर ही महाभयंकर, म्हणजे सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल झालं. आणि याच्यामध्ये राजकारणी लोक अशी जर वागायला लागले आणि अशा पद्धतीने करू नये, केलं असेल तर ती चूकच आहे, पण करू नये. आणि ल मुद्द्याची लढाई मुद्द्यावर राहिली पाहिजे, विचाराची लढाई विचारावर राहिली पाहिजे. एखादा विषय चुकत असेल पण त्याला डायरेक्ट त्याच्या जीवावर उठणं बी योग्य नाही. ही चूक कुणी करू नये ह्या मताचा मी आहे.
नाही, काल पत्रकार परिषद झाली आयुक्त कार्यालयामध्ये, ती पत्रकार परिषद तुम्ही बघितली असेल की जे प्रकार सध्या सुरू आहे म्हणजे पुण्यात गुन्हेगारी, खून, मारामारी या सगळ्या गोष्टी, मग पोलीस आयुक्तांकडून अजूनही पाऊल उचललं जात नाही असं.
मी मी एक दोन दिवसापूर्वी बिबेवाडीमध्ये जे गुन्हेगारांवर जी ॲक्शन घेतली ती मी पोलीस आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करेन, तिथल्या पी आयचं बी अभिनंदन करेन. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. आणि जी मी तुमच्या माध्यमातून समाजामध्ये आम्ही बोलतो त्यावेळेला लक्षात आलं की पुण्यात ज्या सत्तर टोळ्या आहेत त्या गुन्हेगारी टोळ्या आहेत आणि गुन्हेगारी टोळ्या आता जमिनीचे व्यवहारच दिसतात. आणि काही बिल्डर लोक काही बिल्डर लोक सगळेच ना, काही बिल्डर लोक पूर्वी ह्या सगळ्या गुन्हेगारांना मटकेवाले अड्ड्यावाले हे पैसे पुरवायचे, आता बिल्डर लोक पुरवतात. आणि सगळे बिल्डर लोक राजकारणी लोकांना हाताला धरून गुन्हेगारी बिल्डर आणि सगळ्यांनी एकत्र मिळून पुण्यामध्ये जी दादागिरी चालवली आणि खाली छोटी छोटी पोरं आहेत ती ते आकर्षण बघून छोटी छोटी पोरं बिघडायला लागले. त्याची जबाबदारी कोणाची तर राज्यकर्त्यांची. आणि मग काल खासदार गेले, आमदार गेले, मंत्री गेले, पण वि उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. धंगेकर नालायक आहे, धंगेकर वाईट आहे, पण तुम्ही धंगेकर नालायक आहे, नालायक माणसाचं ऐकून तुम्हाला जावं लागलं, हे त्यांच्या दृष्टीने. पण याच्यामध्ये उशिरा सुचलेलं शहाणपण. पण ह्या ज्या टोळ्या आहेत, ह्या कोथरूडच्या ज्या टोळ्या आहेत ते मोहोळांच्या किती आणि दादांच्या किती, ह्याचाही खुलासा पोलिसांनी केला पाहिजे. आता हे दर ह्याच्या पुढं गुन्हेगारांसाठी कोणी फोन केला एक रजिस्टरच पोलिसांनी ठेवलं पाहिजे. एखाद्या गुन्हेगारासाठी फोन आला की त्याचं नाव लिहिलं पाहिजे. माझी पोलीस आयुक्तांना विनंती, गृह खात्याला विनंती की ज्या ज्या आरोपीसाठी ज्यांनी ज्यांनी फोन केला त्याचं सगळं तपासा. आणि मग मंत्र्यांचे पी ए कोण कोण फोन करतं, जजला कोण फोन करतं, न्यायाधीशाला कोण फोन करतं, कुठल्या गुन्हेगाराला कुठं सोडवा, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास आम्हालाही माहिती असतो. पण ते सगळं यंत्रणा ह्यांच्या हातात आहे.
तुम्ही म्हणता काय पोलीस पाळतात सगळं काही?
नाही नाही, ह्याच्यामध्ये सगळे फोन कोण करतात. जर तुमच्या मिरवणुकीमध्ये एखाद्या चार चार वर्ष न सापडला गुन्हेगार काल सापडला म्हणजे धंगेकर वरडला, हे खरं वरडलं. मग चार वर्षाच्या चार वर्षापूर्वीचे गुन्हेगार आज सापडतात, ते तुमच्या मिरवणुकीत असतात, तेव्हा का नाही सुचलं तुम्हाला? पोलिसांना का नाही दिसलं? म्हणजे पोलिसांना माहिती आहे की ह्या ह्या गुन्हेगारांना मंत्र्यांनी राड का रेड कार्पेट टाकलेलं, त्यामुळे त्यांना हात लावायला दजवत नाही. आणि मग दादांची टोळी कुठली, मोहोळांची टोळी कुठली, आता ही शोधली पाहिजे पोलिसांनी. मी आरोप करत नाही, उशिरा गेलेत ना मग धंगेकर आणि तो पी I Deshmane तर तुम्हाला माहिती आहे, मला तर तो उचलून आणलेला आहे, तो पोलीस खात्याचा नाही आहे, तो गुन्हेगारांसाठीच काम करतो असं तिथं दिसतंय. परवा एक रफिक नावाचा कोणतरी गुन्हेगार आहे आणि त्या रफिक नाव त्यावर बंदुकीचं लायसन आहे. मग बंदुकीचं लायसन त्याला कुठल्या पत्त्यावर दिलं, काय दिलं, त्याचा खुलासा कुठं झाला अजून? त्याचा खुलासा झाला पाहिजे. रफिक भाई माझे काय लय वैरी नाहीत असे काय नाही, रफिक भाऊवर अन्याय झाला असेल तर ते त्यांची बाजू मांडतील. पण रफिक भाई जे Murlidhar मोहोळांबरोबर काम करतात, शंभर फोटो आहेत, त्यांना त्याचं अभिनंदनाचं पत्र दिलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी करताना मग त्यांना रिव्हॉल्वरचं लायसन कोणाच्या शिफारसीने दिली, हे सगळ्या गोष्टी तपास झाला पाहिजे. आता मी काय काल पण नाव बंद झालं होतं, पण माझं नाव काल घेतलं दादांनी, आता मला हे घ्यावं लागेल, कारण शेवटी विचाराची लढाई विचारानेच लढले पाहिजे. ते गुद्द्यावर येतात, ठीक आहे, माझ्या गुद्द्यावर येतात, मी लढतो त्यांच्याशी. आणि मग ते मी ह्यांनी शंभर जागा आणतो, दीडशे जागा काय म्हटल्यात बाबा, मला काय कळत काहीतरी म्हणते, शंभर जागा ते आणले म्हणले, पण दादांची ताकद मोठी, एकशे वीस नाही एकशे पासष्ट जागा दादा आणते. मला माहिती आहे दादांवर विश्वास आहे, कारण सगळी यंत्रणा त्यांच्या हातात आहे, त्यामुळे ते एकशे वीस म्हणतात ना, तर मी म्हणतो एकशे पासष्ट जागा दादा आणू शकतात पुण्यात.
पुण्यात
हां, त्यांचे त्यांचं
मग तुम्ही Shiv Sena शिल्लक राहते की नाही?
नाही नाही, मी एकशे पासष्टचं बोललो दादा, दादांचे आम्ही सगळे आहोत ना, ते आमचे मंत्री आहेत, नेते आहेत, एकशे पासष्ट जागा आल्या पण दादा एकशे वीसच म्हणतात, एकशे दहा एकशे वीस म्हणतात, तर मी म्हणतो दादा एकशे पासष्ट निवडून आणते, दादांचे तेवढं होल्ट आहे, कारण वार्ड रचनेपासून दादा आरक्षण टाकण्यापासून दादा, मतदार याद्या फोडण्यापासून दादा, निवडणूक यंत्रणा दादा, म्हणजे सगळे दादांकडे आहे. आणि त्यामुळे दादा हे सगळ्या गोष्टी करू शकतात. तुम्ही वार्ड रचनेत बी बघितलं ना, दादा ह्याच्यात दादा, त्याच्यात दादा, आणि मग हे सगळे दादा करणार तर एकशे पासष्ट जागा निवडणार. ते माझा विश्वास आहे दादांवर की एकशे पासष्ट जागा निवडणार. ते एक जागा जरी कमी आली तरी ते राजकारणातून दिसणार नाही, कारण एवढी त्यांची ताकद आहे पुण्यात, आपल्याला माहिती आहे ना.
मग किती येतील तुमचा विश्वास काय?
एकशे पासष्ट येतं ना दादांचे, एकशे पासष्ट जागा
म्हणजे भाजप
नाही, दादांचे एकशे पासष्ट, दादा दादांचे आहेत, भाजपचे नाही, दादांचे आहेत.
दादांचे, म्हणजे भाजपचे नाही, मग भाजपचे किती?
भाजप ते आता सांगतो ना मग, आता ते आता वेळ आहे थोडा, सांगतो.
नक्की आपल्याबरोबर Ravindra Dhangekar होते. आणि जे यापुढे एखादे मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील जर पोलीस स्टेशनला फोन करून गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील तर त्या संदर्भातलं एक रजिस्टर करावं अशी मागणी जी आहे ती Ravindra Dhangekar आंनी केली आहे. कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर साम टीव्ही Pune.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.